नमस्कार मित्रांनो, Mom cha Dhaba या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण मिश्र डाळीचे आप्पे कसे बनवायचे ते बघणार आहोत. बघा आपले आप्पे किती क्रिस्पी, मऊ असे झाले आहेत. असे हे पौष्टिक आप्पे तुम्ही झटपट तुमच्या नाश्त्यासाठी बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मिश्र डाळींचे आप्पे बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी मूग डाळ, एक वाटी चणा डाळ, एक वाटी मसूर डाळ, एक वाटी तांदूळ. सर्वात प्रथम आपण ज्या सर्व डाळी घेतलेल्या आहेत आणि तांदूळ घेतलेला आहे ते स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे आहेत. धुवून झाल्यानंतर हे जे डाळी आहेत ते तीन ते चार तासासाठी भिजत ठेवायचे. बघा आपल्या डाळी सगळ्या भिजलेल्या आहेत. आता आपण या सर्व डाळी मिक्सरला वाटून घ्यायच्या आहेत. मिक्सरला बारीक वाटून घ्यायच्या. बघा आपल्या सगळं जे मिश्रण आहे ते वाटून झालेलं आहे डाळींचं. आता हे जे मिश्रण आहे ते तुम्ही तीन ते चार तासांसाठी आंबवत ठेवू शकता किंवा तुम्हाला जर लगेच बनवायचे असतील तर लगेच तुम्ही तुम तुमच्या आवडीच्या भाज्या टाकून बनवू शकता. बघा चार ते पाच तास झालेले आहे, पीठ वर आलेलं आहे. पीठ वर आलं म्हणजे समजून जायचं की आपलं पीठ जे आहे ते चांगल्या प्रकारे आंबवलेलं आहे. इथे आम्ही बारीक चिरलेला कांदा, गाजर किसून घेतला आहे, कोथिंबीर आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या या सर्व भाज्या आपल्या पिठामध्ये टाकायच्या आहेत आणि चवीनुसार मीठ टाकायचं. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव व्हायला पाहिजे हे सर्व. अशीच कन्सिस्टन्सी तुम्ही पिठाची ठेवायची आहे आप्पे बनवताना. जरासं जाडच पाहिजे आपल्याला. आता आपण आप्प्याचा तवा जो आहे तो ठेवायचा आहे, आप्प्याचं भांडं, त्यामध्ये तेल टाकायचं आणि आपल्या आप्प्यांचं जे पीठ आहे ते थोडं थोडं चमच्याच्या साहाय्याने त्या साच्यांमध्ये टाकायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे झटपट तुम्ही आप्पे बनवू शकता. मंद आचेवर हे जे आप्पे आहेत ते बनवायचे आहेत, म्हणजे काय होईल जेणे ते आतमध्ये पण चांगले शिजून येणार. नाहीतर तुम्ही जर फास्ट गॅसवर बनवले तर ते आतमध्ये कच्चेच राहणार. तर याची काळजी घ्यायची आहे तुम्हाला.
आता बघा एक साईड झालेली आहे. आता आपण परतून घ्यायचं आणि वरून थोडंसं तेल टाकायचं, जेणेकरून ते आप्पे जे आहे ते भांड्याला चिकटता कामा नये. बघा आपले आप्पे झालेले आहेत. गोल्डन कलर आलेला आहे आप्प्यांना मस्त अगदी. आपल्या सबस्क्रायबरने aappe recipe share करण्यासाठी रिक्वेस्ट केली होती, त्यांच्यासाठी आम्ही ही aappe recipe share केलेली आहे. तुम्हाला पण एखादी रेसिपी जर पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.